निर्जन रस्त्यावर अडकलेल्या एका प्रवाशाची कथा, जिथे काळोख्या रात्री त्याला भेटते एक अज्ञात सावली. या थरारक प्रवासामध्ये काय घडलं, त्याचा शेवट काय झाला, बघा ही सस्पेन्स आणि रहस्याने भरलेली कथा. अशाच तुम्हाला छान छान कथा जर ऐकायच्या असतील तर आपल्या Akshar Kattha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा, गूढ सावली, एक रहस्यमय थरारक कथा. कथेला सुरुवात करूया. रात्रीचं 1:15 वाजला होता. गावातील सगळे रस्ते निर्मनुष्य होते. फक्त पावसाचे थेंब आणि विजेच्या कडकडाटाचा आवाज ऐकू येत होता. एक जुनी पांढरी अँबॅसिडर गाडी गावाबाहेरच्या निर्जन रस्त्यावरून जात होती. गाडीमध्ये 40 वर्षीय राजन होता. तो एका फर्निचर व्यापाराच्या घरी व्यापाराच्या कामासाठी निघाला होता. पण त्याचा फोन अचानक बंद पडला आणि गाडीच्या इंजननेही धोका दिला. गाडी बंद पडताच तो रस्त्याच्या बाजूला उभा राहिला, पण अंधारात त्याला काहीच दिसत नव्हतं. गाडी चालू करण्यासाठी झगडणाऱ्या राजनच्या कानावर अचानक मागून पावलांचा आवाज आला. तो चमकून मागे वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. कोण आहे? त्याने घाबरून विचारलं, पण उत्तर काहीच आलं नाही. त्याला वाटलं कदाचित ही त्याच्या मनाची खेळ होती. पण पुढच्या क्षणी एका अज्ञात सावलीने त्याच्या बाजूला ठाण मांडलं आहे हे त्याला जाणवलं. राजन घाबरून गाडीत शिरला आणि दरवाजा लावला. थोड्याच वेळात त्याच्या गाडीच्या काचेला जोरात ठकठक झाली. तो हळूच बघतो तर एक विचित्र चेहऱ्याचा माणूस त्याला बाहेरून पाहत होता. त्या माणसाच्या चेहऱ्यावर एकही भाव नव्हता. डोळे पांढरे आणि शरीर पूर्ण ओले होतं. मदत हवी आहे, तो माणूस थंड स्वरात म्हणाला. राजनने दरवाजा उघडायचं ठरवलं, पण काहीतरी आतून त्याला थांबवत होतं. मदत करावी का की न करावी हा विचार तो करत असतानाच गाडीचा रेडिओ अचानक चालू झाला. त्यातून आवाज आला, त्याच्यावर विश्वास ठेवू नकोस. राजन हादरला. त्याने बाहेर बघितलं तर तो माणूस गायब झाला होता. तिने कसा बसेल तसा गाडीत बसला, पण थोड्याच वेळात गाडीच्या मागच्या सीटवर हलण्याचा आवाज आला. राजनने मागे वळून पाहिलं आणि त्याला तोच अज्ञात माणूस हसताना दिसला. तुझ्या आयुष्यातला खेळ संपला आहे, तो म्हणाला. पुढच्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना रस्त्यावर एक गाडी दिसली. गाडीमध्ये राजनचा कोणताच मागमूस नव्हता. फक्त एक पत्र होतं. त्यावर लिहिलं होतं, तो इथेच आहे, माझ्या मागे आहे, तुम्हालाही सावध राहा. राजनच्या गाडीचं आणि त्याच्या बेपत्ता होणं गावात एक मोठं गूढ निर्माण करून गेलं. सकाळी गाडी रस्त्यावर सापडली, पण राजनचा काहीच पत्ता नव्हता. त्याच्या गाडीत सापडलेल्या त्या चिठ्ठीने सगळ्यांनाच हादरवून सोडलं होतं.
पोलिसांनी घटनास्थळाची तपासणी केली, पण त्यांना तिथे कोणतेही ठोस पुरावे मिळाले नाहीत. मात्र गाडीच्या काचांवर काही विचित्र नखांचे ओरखडे आणि मागच्या सीटवर पाणी साचलेलं होतं, जणू कुणीतरी भिजलेल्या अवस्थेत तिथं बसलं होतं. गावात राहणारा समीर, जो राजनचा जुना मित्र होता, ही घटना ऐकताच चक्रावला. राजनला शोधण्यासाठी त्याने पुढाकार घेतला. समीर व त्याचा मित्र विक्रम यांनी ठरवलं की त्या रात्री राजन गाडी ज्या रस्त्यावरून गेला होता तिथे तपासणी करायची. त्या रात्री समीर आणि विक्रम एका जीपमधून त्या निर्जन रस्त्याने निघाले. तिथे पोहोचताच त्यांना अंगावर काटा आणणारी शांतता जाणवली. पावसाचे थेंब रस्त्यावर पडत होते आणि वाऱ्याने झाडं जोराने हलत होती. ते त्या ठिकाणी पोहोचले जिथे राजनची गाडी सापडली होती. त्यांनी मशालीच्या उजेडात परिसर तपासायला सुरुवात केली. अचानक समीरच्या लक्षात आलं की जमिनीवर पावलांचे ओले ठसे होते, जे गाडीच्या मागच्या सीट जवळून जंगलाकडे जात होते. दोघंही त्या ठशांच्या मागे जात असताना त्यांना एका पडक्या, अर्धवट कोसळलेल्या घराचा पडसाद दिसला. त्या घराच्या दरवाजाजवळ मोठे ओरखडे होते, जणू तिथं काहीतरी जीवघेणं घडलेलं होतं. समीरने दरवाजा उघडला. घराच्या आत घुसताच त्याला एक कोपऱ्यात एक जुनी डायरी पडलेली दिसली. डायरी उघडल्यावर त्यात लिहिलं होतं, जो या जागेवर येईल त्याला सावली आपलं शिकार बनवेल. इथून बाहेर पडण्यासाठी सत्याचा शोध घ्या, अन्यथा तुमची कहाणी इथेच संपेल. समीर आणि विक्रम एकमेकांकडे बघत होते आणि डायरीतील पानांवर राजनच्या हाताचे काही
लिहिल्यासारखं वाटत होतं.
त्या ओळीत लिहिलं होतं, माझ्या मागे काहीतरी आहे, मला सोडवा, नाहीतर मी याच सावलीचा भाग. तेवढ्यात मागून जोरात पावलांचा आवाज आला आणि एका क्षणात घरातील लाईट चालू बंद होऊ लागली. समीरने मशाल उचलून मागे बघितलं तर त्यांना दिसलं तोच विचित्र चेहऱ्याचा माणूस. त्याच्या डोळ्यात असं काही होतं जसं तो त्यांना खुणावत होता. तो माणूस हळूहळू त्याच्याकडे येत होता. समीरने हातातील मशाल उंचावली आणि तो म्हणाला, तू कोण आहेस आणि राजन कुठे आहे? मात्र त्या माणसाने उत्तर दिलं नाही. त्याने फक्त हसत एका दिशेकडे बोट दाखवलं, जिथे एक जुनी विहीर होती. विहिरीत डोकावल्यावर समीरने पाहिलं, तिथं काहीतरी हालत होतं.
आणि अचानक एक थंड काळा हात विहिरीतून बाहेर आला. समीरने विहिरीतून बाहेर येणाऱ्या काळ्या थंड हाताकडे पाहून थरकाप केला. त्याने विक्रमकडे पाहिलं, पण विक्रमही घाबरून जमिनीवर पडला होता. त्या हाताचा स्पर्श अतिशय भयानक वाटत होता. जणू तो हात माणसाचा नसून काहीतरी वेगळाच प्रकार होता. समीरने मशालीचा प्रकाश विहिरीवर टाकला, पण आत काळोखाशिवाय काही दिसत नव्हतं. त्यानंतर एका क्षणात सगळं शांत झालं. विहिरीतून येणारा आवाज बंद झाला आणि समीर व विक्रमने जीव मुठीत धरून मागे पाऊल टाकलं. त्यांना विहिरीच्या शेजारी काही जुन्या वस्तू पडलेल्या दिसल्या.
एक मोडलेला हार, काही जुने कपडे आणि एका पिशवीत एक जुनी पेटी. पेटीवर कोरलेल्या अक्षरात लिहिलं होतं, सावलीचं सत्य इथे बंद आहे. समीरने ती पेटी उघडली. आत एक जुनी बाहुली होती. तिचे केस कुरतडलेले होते, डोळे काळे गडद होते आणि तोंडावर रक्तासारखी लाली दिसत होती. बाहुलीसोबत एक कागद होता. त्या कागदावर लिहिलं होतं, जो या बाहुलीला घेऊन जातो त्याला सत्य समजेल, पण त्यासाठी त्याला त्या सावलीला सामोरं जावं लागेल. समीरने बाहुली उचलली आणि विक्रमला सांगितलं, आपल्याला या सावलीचं रहस्य शोधावं लागेल. आपण मागे फिरलो तर राजन कधीच सापडणार नाही. ते दोघं पेटी घेऊन गावात परत आले. त्यांनी बाहुली आणि कागद गावातील ज्येष्ठ व्यक्ती बाबाजींना दाखविले. बाबाजींनी ती बाहुली पाहून मोठा निश्वास टाकला आणि म्हणाले, ही बाहुली त्या गावाच्या कथेची आहे, जिथे एक स्त्री आपल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी सावली बनून वावरतीये. बाबाजींनी सांगितलं की अनेक वर्षापूर्वी त्या डोंगरावर एक गडद जंगलात एक स्त्री राहायची. तिला तिच्या कुटुंबानं नाकारलं होतं. ती रोज तिथं एका बाहुलीसोबत खेळायची आणि तिला तिचं सुख दुःख सांगायची. एके दिवशी तिच्यावर काही जणांनी हल्ला केला आणि त्यांचा जीव घेतला. तिच्या मृत्यूनंतर ती स्त्री सावली बनून त्या भागात फिरू लागली. ती कोणालाही त्रास देत नसे, पण जर कोणी तिचं सामान हलवलं किंवा तिच्या जागी गेलं तर त्यांचा शेवट वाईट व्हायचा. समीर आणि विक्रमने ठरवलं की त्यांनी त्या सावलीला तिचं सामान परत देऊन शांत करायला हवं. त्यांनी बाबाजींच्या सांगण्यावरून त्या बाहुलीला डोंगराच्या एका विशिष्ट ठिकाणी नेलं, जिथे ती स्त्री राहायची. रात्रीची वेळ होती आणि चंद्रप्रकाश खाली पडत होता. ते दोघं त्या बाहुलीसह त्या जागी पोहोचले. बाहुली ठेवल्यावर अचानक जोरात वाऱ्यांचा गारवा आला. समीरने मागे वळून पाहिलं तर त्याला ती सावली दिसली. एक स्त्री जिचं शरीर धूसर होतं, पण डोळे भयानक चमकत होते. ती सावली बोलली, माझं सामान परत दिल्याबद्दल धन्यवाद, पण अजून एक गोष्ट बाकी आहे. राजन अजून माझ्या कैदेत आहे. तुम्हाला त्याला सोडवायचं असेल तर सत्याचा मार्ग स्वीकारावा लागेल. समीरने विचारलं, काय करायला हवं? सावली म्हणाली, तुमच्यातील एकाला माझं दुःख अनुभवल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. समीर आणि विक्रम यांच्यात कसलंही बोलणं न होता समीर पुढे सरसावला. सावलीने त्याच्याकडे पाहून हसत एक विलक्षण वादळ निर्माण केलं, ज्याने सगळं दाट काळोख्याने व्यापलं. समीरने डोळे उघडले तेव्हा तो एका वेगळ्याच जागी होता.
जिथं
राजन त्याच्यासमोर जखमी अवस्थेत पडलेला होता. समीर डोळे उघडतो तेव्हा त्याला स्वतःला एक विचित्र जंगलात सापडतो. वातावरण गडद आणि थंडसर होतं. समोर राजन जखमी अवस्थेत जमिनीवर पडलेला दिसतो. त्याच्याजवळ जाण्यासाठी समीर पावलं उचलतो, पण त्याला जाणवतं की तो ज्या जमिनीवर पाय ठेवतोय ती खालून हळूहळू गायब होतीये. जणू त्या सावलीने त्याला एक कसोटी दिली आहे.
आकाशातून सावलीचा आवाज येतो, जर तुला राजनला वाचवायचं असेल तर तुला तुझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं सत्य सामोरं जावं लागेल. तुझ्या हृदयातलं सत्य मी उघड करेन, तेव्हा तुला समजेल की मी कोण आहे आणि माझा तुझ्याशी काय संबंध आहे. सावलीच्या शब्दांमुळे समीरला भूतकाळातील काही अस्पष्ट आठवणी डोकावतात. त्याच्या बालपणातील काळात गावात एक स्त्री होती, कुसुम. कुसुम, जिला सगळे भयान काकू म्हणायचे. तिला लोक वेडी समजायचे, कारण ती नेहमी तिच्या मुलाबद्दल काहीतरी बोलायची. लोकांच्या मते तिच्या मुलाला काही वर्षापूर्वी डोंगरावरच्या जंगलात कुणीतरी मारलं होतं, पण त्या घटनेचं कोणीही नीट उत्तर देऊ शकलेलं नव्हतं. समीरच्या डोक्यात अचानक प्रकाश पडतो. ती सावली कुसुमची असू शकते का? राजनला वाचविण्यासाठी समीर ठरवतो की तो स्वतःच्या भीतीला सामोरं जाईन. सावली पुन्हा त्याच्यासमोर प्रकट होते आणि ती विचारते, तुझं मोठं सत्य सांग, ते सत्य जे तुझ्या हृदयात दडलं आहे. समीर घाबरतो पण ठामपणे बोलतो, तुझं सत्य सांगायचं असेल तर आधी राजनला वाचव, मी सत्य उघड करीन. सावली मागे हटते आणि राजनला सोडवत ती समीरसमोर उभी राहते. ती आता कुसुमच्या रूपात बदललेली असते. ती म्हणते, माझं दुःख फक्त तुझं सत्य संपवू शकतं. समीर आठवणीत जातो आणि कबूल करतो, त्या काळात मी आणि माझे मित्र त्या जंगलात खेळायला गेलो होतो. आम्ही अवधानेने तुझ्या मुलाला विहिरीत ढकललं. आम्हाला तेव्हा कळलं नव्हतं की आपण काय केलंय. आम्ही घाबरलो आणि कधीच हे सत्य उघड केलं नाही. कुसुमच्या सावलीने समीरला क्षमा केली, पण एक अट ठेवली. तुला माझ्या मुलाचा आत्मा मुक्त करायचा आहे. विहिरीजवळ जाऊन त्याचं नाव घेत त्याला शांतता दे. समीरने आणि विक्रमने मिळून विहिरीजवळ जाऊन विधी पार पाडला. कुसुमचा मुलगा आणि तिची सावली दोघेही शांततेत विरून गेले. राजनला पुन्हा शुद्ध आली आणि तो समीरच्या गळ्यात पडून रडू लागला. आता त्या डोंगरावरची सावली कायमची शांत झाली होती. समीरने आणि विक्रमने गावात परत जाऊन सत्य सांगितलं. कुसुमच्या आत्म्याला मुक्त करून त्यांनी आपल्या आयुष्यातली एक मोठी प्रायश्चित्त घेतलं. सावलीचं रहस्य उलगडलं आणि समीरला त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठं सत्य कबूल करावं लागलं. या संघर्षाचा शेवट अशा पद्धतीने झाला. मित्रांनो, तुम्हाला ही थरारक कथा आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि Akshar Kattha या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट आणि एक लाईक आम्हाला नक्कीच प्रोत्साहित करतो. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.